सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
ताईआईच्या जत्रेला गाभण मेंढी कापण्याची अनिष्ट प्रथा चिखलगोठणच्या ग्रामस्थांनी केली कायमची बंद, सर्व स्तरातून कौतुक. तासगाव चिखलगोठण ग्रामदैवत असलेल्या ताई आईची जत्रा महाराष्ट्रातील सर्व खेड्यापाड्यात केली जाते. जत्रेच्या दिवशी ताई आईच्या समोर गाभण मेंढी कापली जाते. तिच्या पोटातील लहान बाळाला तिथेच खड्डा काढून पुरले जाते. मेंढीला कधी एक बाळ असते, कधी दोन बाळे असतात. गरोदर मेंढीला कापत असताना पाहणाऱ्याला सुद्धा अत्यंत वाईट वाटते, परंतु देवीचा कोप होईल या अंधश्रद्धेपोटी या प्रथेविरुद्ध कोणी बोलण्याचे धाडस करत नाही. प्रतिवर्षीप्रमाणे आषाढ महिन्यात ताई आईची जत्रा असते. या जत्रेसाठी काल तारीख अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चिखलगोठण, तालुका तासगाव येथील काही ग्रामस्थांची मीटिंग झाली. ताई आईला गाभण असणारी मेंढी कापण्याची प्रथा आहे, त्यावर चर्चा झाली. चिखलगोठण विकास सोसायटीचे माजी चेअरमन आणि ज्येष्ठ नागरिक श्री जगन्नाथ पाटील व माजी डेप्युटी सरपंच गुणवंत आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही अनिष्ट प्रथा बंद करण्याचा निर्णय एकमुखाने घेण्यात आला. आता येथून पुढे ताई आईची जत्रा पुरणपोळ्याचा गोड नैवेद्य दाखवून होणार आहे. याबाबत सर्वांनी समाधान व्यक्त केले. ही मीटिंग माजी डेप्युटी सरपंच आदरणीय गुणवंत पाटील यांनी बोलावली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन सर्वजण उपस्थित राहिले. ताई आईच्या समोर गाभण मेंढी कापण्याची अनिष्ट प्रथा सर्वानुमते बंद करण्यात आली. कालच पुरणपोळ्याचा नैवेद्य करण्यात आला. ताई आईचा प्रसाद म्हणून गोडधोड पुरणपोळ्याचा सर्वांनी आस्वाद घेतला. ही अनिष्ट प्रथा आता कायमस्वरूपी बंद झाली असे सर्वांनी जाहीर केले. चिखलगोठण ग्रामपंचायतीचे समस्त ग्रामस्थांच्या या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत व कौतुक होत आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.